ती लोकल आणि मी या सिरीजमधली आजची गोष्ट आहे एकटीचा सफर. मी रोज लोकलने प्रवास करते, घाटकोपर ते चर्चगेट. सकाळी 8:42ची फास्ट लोकल पकडते. रोजचे तेच चेहरे, तोच गोंगाट आणि तरीही प्रत्येकाची एक वेगळी कहाणी. आज मी माझी गोष्ट सांगते. माझं नाव आहे सुषमा, 38 वर्षांची आहे. दोन मुलं, एक 10वीला आणि दुसरा 6वीला. नवरा IT कंपनीत आहे. सगळं ऐकायला व्यवस्थित वाटेल ना? पण लोकलच्या आवाजात माझा जो आवाज आहे, पण लोकलच्या आवाजात माझ्या मनाचा आवाज हरवून जातो. लोकलमध्ये बसून मी माझ्या विचारांच्या डब्यात जाते. मी पूर्वी शिक्षक होते. लग्न झालं, मुलं झाली, जबाबदाऱ्या वाढल्या आणि माझं शिक्षण, माझं स्वप्न कुठेतरी हरवलं. सुरुवातीला वाटलं ठीक आहे, घर चालवणं हेच खरं कर्तृत्व. पण हळूहळू जाणवायला लागलं, मी हरवत चालले स्वतःला. एका दिवशी असंच ट्रेनमध्ये एक मुलगी भेटली. डोळ्यात चमक होती, MBA करत होती आणि त्याचवेळी पार्ट टाईम जॉब पण करत होती. मी तिला विचारलं, कसं जमतं गं तुला? ती हसून म्हणाली, आईनं शिकवलंय, काहीही अशक्य नाही. त्या एका वाक्यानं माझं काहीतरी हलवलं. त्या दिवशी मी घरी जाऊन जुन्या वह्या काढल्या. पुन्हा इंग्रजी व्याकरण वाचायला सुरुवात केली. यूट्यूबवर लेक्चर बघायला लागले आणि महिन्याभरातच एका ऑनलाईन कोर्ससाठी अर्ज केला. नवऱ्याला सांगितलं, तो थोडा आश्चर्यचकित झाला, पण नंतर साथ दिली त्याने. आज मी ट्रेनमध्ये जाते, पण हातात पुस्तक असतं. मेंदू विचार करतोय, स्वप्न बघतोय. हल्ली मी इतर महिलांनाही सांगते, स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःसाठी वेळ काढा. ट्रेन जशी स्टेशनला पोहोचते, तसंच आयुष्यही एका टप्प्यावर पोहोचतं, पण ते पुढचं स्टेशन आपल्याला आपलंच ठरवावं लागतं. त्यामुळे कुठेच थांबू नका.